दादा कुठली आहे जोडी? बिलखेड. अरे बापरे, चांगलं दुरून आला मग. काय म्हणते किंमत?
एक एक्क्याऐंशी सांग.
एक लाख एक्क्याऐंशी हजार. एक लाख एक्क्याऐंशी हजाराची जोडी त्या ठिकाणी वरवटच्या या बाजारात आलेली आहे. म्हणजे लाखो रुपयांची उलाढाल हो होणारा हा वरवटचा बाजार त्या ठिकाणी दर शनिवारी या ठिकाणी भरले जाते आणि खूप अशा जगप्रसिद्ध बाजारांपैकी एक बाजार हा आपला वरवटचा आहे का, बरोबर? आपण किती वर्ष झाले उराले या बाजारामध्ये वरवटच्या?
पुष्कळ
म्हणजे खूप झाले, खूप वर्ष झाले. अच्छा, तर एक लाख एक्क्याऐंशी हजारमध्ये काही कमी जास्त काही कमी वगैरे होतील का? होऊन जातील. म्हणजे कोणाला घ्यायची असते असली समजा आपल्या शेतकऱ्यांना कमी जास्त करून टाकता ना आपण. दात वगैरे
चला ना.
शेला नाही, काही पाहायचं काम नाही. ओके, गरीब आहेत.
हा गरीब.
एक लाख एक्क्याऐंशी हजार. जात गावरानच येते का? गावरान का? अच्छा, एक लाख एक्क्याऐंशी हजारांची किंमत दादांनी सांगितलेली आहे. यामध्ये कमी जास्त ते करून टाकतील. आणि जबरदस्त अशी जोडी, ज्याला म्हणतात की पाहता बरोबरच शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये भरणारी जोडी आहे.